पण एकूण आत्ता भारतामध्ये जो एक मतप्रवाह आहे की भारताने पाकिस्तानला ऑलरेडी धडा शिकवलेला आहे, कारण या नद्यांचा सगळा जो कंट्रोल आहे तो भारताकडे आहे आणि भारत म्हणावं तेव्हा या नद्यांचं पाणी बंद करू शकतो आणि पाकिस्तानला पूर्णपणे दुष्काळ येऊ शकतो, पाणी टंचाई येऊ शकते. म्हणजे हे असं आहे का की बरेचसे तज्ज्ञ सांगतायत की नळाचं बटन, नळ बंद केला आणि पाणी बंद झालं आणि पाकिस्तान पूर्णपणे पाण्यावाचून तडफडत राहिला, असं खरंच शक्य आहे का?
असं एकदम अगदी म्हटलं जातंय तसं राजकीय विधानानुसार ते लगेच होणं शक्य नाही. त्याचं पहिलं कारण म्हणजे की पाणी थांबवायला तिथे मशीन्स नाहीयेत, ती एक नदी आहे.
हम्म.
तुम्हाला नदीचं पाणी थांबवायचं म्हणजे नदीचा प्रवाह वळवावा लागतो.
हा.
जी नदी पाकिस्तानकडे जाते तिचा प्रवाह बदलून तिला एक मोठी भिंत उभी करावी लागेल.
हम्म.
नदीच्या प्रवाहात एक भिंत उभी करावी लागेल, ती भिंत उभी करून नदीचा प्रवाह वळवावा लागेल आणि तो प्रवाह वळवून तो प्रवाह नेणार कुठे, तर त्यासाठी परत स्टोरेज डॅम बांधावे लागतील, जलाशय मोठी उभी करावी लागतील आणि त्याच्यात तो प्रवाह वळवावा लागेल.
हम्म. हम्म. बरोबर.
आता अशी जलाशय आणि एवढ्या मोठ्या भिंती आपल्याकडे सध्या परिस्थितीत नाहीत.
हम्म.
त्या बनवायच्या म्हटल्या तरी त्याला एक काळ जातो आणि आता तो काळ जास्त का जातो, एकतर बांधायला जेवढा वेळ लागतो तेवढा तो लागतोच, पण दुसरी गोष्ट जेव्हा तुम्हाला नदीचं पात्र वळवायचं असतं तेव्हा ते नवीन रस्त्यांवरनं जातं, नवीन जमिनीवरनं जातं, तिथे शेती असते.
हम्म.
सो त्या जमिनी अधिग्रहित कराव्या लागतात की तुमच्या शेतीतनं आता हे नदीचं पाणी जाणार आहे, सो ती सगळी जमीन अधिग्रहित करायची म्हणजे तिथे शेतकऱ्यांशी भारत सरकारचा संघर्ष येणार. दुसरा भाग जिथे हे सगळं पाणी वळवलं जाऊ शकतं तो म्हणजे तुलबुल प्रकल्प लडाखमधला किंवा जिप्सा प्रकल्प जो आहे चिनाब नदीवरचा आणि रातल प्रकल्प आणि किशनगंगा प्रकल्प, हा सगळा भाग जो आहे आपल्याकडे जसे धनगर असतात तसे तिथे गढी, बक्करवाल, गड्ढी आणि गुर्जर असे तीन समुदाय आहेत की जे मेंढपाळ आणि गाय म्हशींचे पाळ करतात.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
एकीकडे लोकरीचा खूप मोठा व्यवसाय यांच्यावर आहे आणि उत्तर भारतातला दुधाचा खूप मोठा व्यवसाय जो आहे तो हे गुर्जर आणि मेंढपाळ हे करतायत.
हम्म. हम्म.
सो त्यांच्याशी खूप मोठा संघर्ष भारत सरकारचा त्याच्यात नाहीये, म्हणजे जमिनींचा संघर्ष येणार, यांचे रस्ते सगळे त्या प्रकरणात टप्प्यात येत असल्यामुळे त्यांच्याशी दुसरा मोठा संघर्ष येणार. आणि तिसरा सगळ्यात मोठा संघर्ष की अशा पद्धतीने नदी वळवली तर जेव्हा पूर येतील आणि धरण फुटेल तेव्हा सगळे पूर भारतातच येतील.
हम्म. हम्म.
आत्ता पूर पाकिस्तानमध्ये येतात, म्हणजे 2010चा पूर बघा, 15चा पूर बघा, तिथे भयानक नुकसान होत आहे. त्याचे कोणी जर गुगलवर जाऊन व्हिडिओज बघितले की सिंधूच्या पूर म्हणजे काय असतं पंजाबमध्ये, ते सगळे पूर भारतात येतील.
हम्म.
त्यामुळे तसं वळवणं शक्य आहे का, तर एक 10-20 वर्ष 30 वर्ष हे सगळे संघर्ष राजकारणाचा विचार करून एक 10-20-30 वर्षात तशी धरणं बांधून वळवणं शक्य आहे, पण याचा तोटाच आपल्याला जास्त आहे.
हम्म.
Subscribe to Oneindia and never miss an update.